26 डिसेंबर रोजी माथेरानमध्ये ई रिक्षा धावू लागल्या आणि कमी वेळातच लोकांच्या पसंतीलाही त्या उतरल्या आहेत. कमी दर असल्यामुळे पर्यटकांसह नागरिकही याचा उपभोग घेत आहेत. ई रिक्षासाठी पर्यटक आणि नागरिकांच्या रांगाच रांगा दिसत आहेत. शालेय विद्यार्थी देखील याचा आनंद घेत शाळेत जात आहेत. 15 दिवसात शालेय विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. तसेच पर्यटक आणि नागरिकही मोठ्या प्रमाणात ई रिक्षाचा वापर करत असल्याने काही पर्यटक आणि नागरिकांना ई रिक्षा उपलब्ध होत नसल्याने वाद होत असल्याने चालकांची मात्र चांगलीच पंचाईत होत आहे. 26 डिसेंबर रोजी मोठ्या दिमाखात ई रिक्षा सुरू होण्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांनी प्रकाशित केल्या. मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी कमी वेळात प्रक्रिया पूर्ण करून सनियंत्रण समितीच्या आदेशानुसार 7 ई रिक्षांना हिरवा कंदील दाखवला आणि ई रिक्षा जोमात सुरू झाली. सध्या 7 पैकी 6 रिक्षाच सुरू असून विद्यार्थी आणि पर्यटक नागरिकांना सेवा देत आहेत. पण दिवसेंदिवस ई रिक्षाची लोकप्रियता वाढत असून सर्वांना सेवा देण्यास असमर्थता दिसत आहे. Karjat Live गणेश पवार, माथेरान, कर्जत.